Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? मी माझ्या या चॅनलवरती as a full time homemaker, parent म्हणून खूप साऱ्या गोष्टी माझ्या आयुष्यातल्या शेअर करत असते आणि प्रयत्न करते की त्यातून तुम्हाला देखील थोडंसं काहीतरी मोटिवेशन मिळेल, इन्स्पिरेशन मिळेल आणि माझे काही एक्सपिरियन्सेस तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून कमेंट बॉक्समध्ये तुम्ही देखील तुमचे एक्सपिरियन्सेस माझ्यासोबत शेअर करावेत. तर पहिल्यांदा बघत असाल चॅनल तर सबस्क्राईब नक्की करा. जर आवडले माझे व्हिडिओज तर जाऊन नक्की चेकआउट करा व्लॉग्स, मिनी व्लॉग्स. तसंच ना मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला विचारलं होतं की जर का तुम्ही सबस्क्राईब केलं असेल आणि बेल बटन आयकॉन प्रेस केलं असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन्स येतात का माझ्या व्लॉग्सचे, हे मला प्लीज सांगा. आणि त्याचबरोबर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं आणि रेग्युलर माझे व्लॉग्स तुम्ही बघता तर तुम्हाला आवडले असतील तर ज्या पॉईंटला तुम्हाला आवडतं ना त्या पॉईंटला एक सेकंड पॉज करा आणि प्लीज लाईक करा, प्लीज प्लीज. त्याचबरोबर व्लॉग आवडला असेल तर त्याबद्दल कमेंट करा किंवा त्याच्याबद्दल अजून काही सजेशन्स असतील, तुमचे काही प्रश्न असतील, जे काही असेल ते कमेंट्समध्ये प्लीज मेन्शन करा. कारण की लाईक्स, कमेंट्स, व्ह्यूज ह्या सगळ्या गोष्टी एका छोट्या व्लॉगरला खूप मोटिवेट करत असतात, इन्स्पिरेशन देत असतात अजून व्लॉग्स बनवण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी. त्यामुळे ही छोटीशी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. आज संध्याकाळी साधारण आपण जेवणाची प्रिपरेशन करायला घेतो डिनरची, तेव्हापासून सुरू केलेला आहे व्लॉग. सॅटर्डे असला तरी सुधन्वा ऑफिसला गेला आहे, त्यामुळे आम्ही दोघीच जणी जेवायला आहोत. मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की वेणू थोडीशी फिवरिश आहे, बॉडी पेन आहे, त्यामुळे असं काही तिला पूर्ण जेवायचं नव्हतं. आणि महत्त्वाची गोष्ट ही पण होती की माझा हा इडली मेकर, इडली स्टँड जे काय आपण म्हणतो, तर ते नवीनच रिसीव्ह झालेलं होतं आणि त्याचं इनॉग्रेशन बाकी होतं. तर आज म्हणलं चला पहिल्यांदा करूयात. पिजनचा घेतलेला आहे, चार लेयर्सवाला तो स्टँड आहे आणि याला ही शिट्टी असल्यामुळे खूपच सोपं झालं काम माझं. ते टायमर वगैरे असं आपण एक दहा मिनटं पंधरा मिनटं जे काही करतो घड्याळात बघून, तर ते करण्याची गरज पडत नाही. खूप छान एक्सपिरियन्स आला माझा याचा. कंप्लीट स्टील आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि ते जे बाहेरचं भांडं आहे ते बाकी पण काही गोष्टी वाफवायला उपयोगी येऊ शकतं. एकीकडे मसाल्यांचा डबा भरलेला आहे ज्याच्यामध्ये तिखट, हळद, हिंग, मोहरी, जिरे, भाजका मसाला आणि गुळाची पावडर हे घातलेलं आहे. मीठ ठेवत जाऊ नका स्टीलच्या मसाल्याच्या डब्यामध्ये जर तुम्ही स्टीलचा वापरत असाल तर, कारण की स्टील आणि मिठाची रिॲक्शन होते केमिकल आणि मग ते स्टीलही खराब होतं आणि ते केमिकल कदाचित जेवणामध्ये उतरू शकतं. मीठ ठेवण्याचा सगळ्यात सेफ मार्ग म्हणजे एक तर चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक वापरा किंवा मग सरळ काचेच्या बरणीमध्ये ठेवा, त्याच्यामुळे मीठही खराब होणार नाही आणि कोणतीही केमिकल रिॲक्शन होणार नाही.
इडल्या तयार होत आहेत तोपर्यंत म्हणलं सांबार करून घेऊया. आज सांबारासाठी माझ्याकडे काही फार इन्ग्रेडियंट्स नव्हते, म्हणजे भाज्या, जसं की आपण बटाटा घालतो, शेवग्याच्या शेंगा, लाल भोपळा वगैरे एवढं सगळं माझ्याकडे काही नव्हतं. फक्त कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर एवढ्याच गोष्टी अवेलेबल होत्या. ठीक आहे म्हणलं चला थोडीशी तोंडाला चव येईल वेणूच्या, हे थोडंसं महत्त्वाचं, आणि पचायलाही थोडंसं हलकं राहील, कारण जेवढं जास्त इन्ग्रेडियंट्स होतात मग ते पचवणंही पोटाला जरा कठीण पडतं आणि थोडंसं असं बरं वाटत नसलं की नको वाटतं मग इतकं सगळं चावून वगैरे खाणं मुलांना, नाही का. त्याच्यामुळे म्हणलं आता जे आहे अवेलेबल त्याच्यामध्ये पटापटा करून घेऊयात आणि सांबार मसाला घातला की छान चव येतेच मग आपल्या सांबाराला, त्यामुळे तसा काही प्रॉब्लेम येत नाही. इडली सांबार खाण्याचा आपल्याला आनंद मिळतोच. फायनली मी अजून एक कपड्यांचा स्टँड घेतलेला आहे आणि सुधन्वा ऑफिसमधून आला, तो फ्रेश झाला, जरा वेळ बसला. हे हास्यजत्रा आहे, त्याचं टॉनिक आहे, ते जरा बघितलं की त्याला जरा बरं वाटतं, महाराष्ट्राची हास्यजत्रा. आणि मग ते बघत असताना मग त्याला म्हणलं प्लीज मला एवढं जोडून दे ना, कारण अजून ओटा वगैरे आवरणं सगळं किचनमध्ये जे काही नाईट टाईम रुटीन असतं ते बाकी होतं माझं. तर मग त्याला म्हणलं जोडलंच, आणि ते त्याला अशी कामं करायला आवडतात खूप, असं काही नवीन वस्तू आली की ती सगळी असेंबल करणं वगैरे. तर मग त्यांनी ते जोडून देईपर्यंत म्हणलं हिलाही फिवागो देऊन घेऊ, असं जरा कडल करते तिला ना बरं वाटतंय. मग जरा थोडंसं मुलांना आजारी असल्यावर असं केलं की छान वाटतं ना, मुलांना बरं वाटतं. तर फिवागो देऊन घेते तिला. आता व्हायरल वगैरे असं काही वाटत नाही आहे तिला, कारण की फिवागो घेतलं की मग थोडा आराम केला की ती बेटर फील करते आहे. त्यामुळे मग आम्ही निर्णय घेतला की बघू अजून एक दिवस रविवारचा, कारण आजही रविवारी क्लिनिकमध्ये डॉक्टर भेटतीलच असं नाही. अदरवाईज मग सोमवारी काय तो निर्णय घेऊयात. पण होप सो, क्रॉस फिंगर्स की नाही सोमवारी डॉक्टरांकडे जावं लागणार, तिला बरं वाटेल. आता हे बघा, हे मग असं ना आजारी असलं ना मुलं की काही बोलता येत नाही, असं पडून झोपून काहीतरी कलरिंग वगैरे तिचं चाललं आहे. आणि मला ना इथे पायाचं आपलं करंगळी आणि त्याचं दुसरं बोट, त्याच्या शेजारचं बोट ह्याच्यामध्ये दुखतंय आणि जखम झालेली आहे. बऱ्याचदा मला हे पावसाळ्यात आणि हिवाळ्यात होतंच का, म्हणजे होतं, आता काय मला कळत नाही, ते असं होतं. मग मला ते खाजायला लागतं, दुखायला लागतं. मग सोफ्रामेसिन लावून जरा म्हणलं दहा मिनटं बसूयात, तोपर्यंत इथे आजच्या दिवसभराचं जे काही पेंडिंग बोलणं होतं सुधन्वाशी ते माझं चाललेलं होतं आणि एकीकडे त्याचं तिकडे स्टँड लावणंही सुरू होतं. परवाच्या दोन तीन व्लॉग्समध्ये मी केव्हा तरी विचारलं होतं की मी किती लेंथचे व्लॉग्स करू, तर एका एक आपल्या सबस्क्रायबर आहेत त्यांनी मला दिलं होतं उत्तर की साधारण बारा पंधरा मिनटापर्यंत, सतरा मिनटापर्यंत वगैरे कर. पण मला अजूनही ते असंच वाटतंय की तेवढे लाँग म्हणजे तुम्ही बघाल का, तुम्हाला कंटाळा तर येणार नाही ना. मग शेवटी शेवटी काय होतं मग पुढे पुढे करत स्किप करत करत बघणं होतं. म्हणून मग मला असं वाटतं की आठ ते दहा मिनटं is enough time आहे. पण तरी माझं कन्फ्युजन आहे, तर तुम्ही मला परत एकदा त्याच्याबद्दल थोडंसं गाईड करा, मला सांगा की मी काय करू. फायनली हा जोडला गेला आहे, पण काही गोष्टी ह्याच्यामध्ये सुधन्वाचं महाराष्ट्राची हास्यजत्रा बघताना लक्ष नसल्यामुळे इकडे तिकडे झालेले त्याचे लावायचे रॉड्स, तर ते मी त्याला सांगत होते. आणि आता बरंच त्याला, आता तुम्ही पुढे बघाल की बरंच काय काय मी त्याला सांगितलं आहे आणि फायनली त्याला माझं म्हणणं पटलं आहे. कारण त्याला माझं म्हणणं पटणं म्हणजे काय, अं, फार कमी वेळा त्याला माझं म्हणणं पटतं. त्याच्यामुळे नंतर मला एक आनंद झाल्यामुळे मी त्याला एक झप्पी पण दिलेली आहे. तर आता बघूयात, माझं जे काही त्याला म्हणणं पटलं आहे ते आता उद्याच परत अ, म्हणजे करेक्ट करावं लागेल, ते सगळं परत काढून आणि परत जोडावं लागेल. आता तेवढा वेळ नाही, उशीर पण झाला आहे. मी म्हणलं आता आहे तसं त्याच्यावर चार तर चार कपडे पण वाळत घालते बाबा, फारच आता झालं आहे तिकडे सगळीकडे कपडे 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 एकदम. आणि मग इथे जसं मी त्याला कडल करेन तसं तिलाही त्याला करायचं असतं. न- आणि म्हणजे तिला ना असं असतं की कोणी आमच्या दोघांपैकी एकमेकांना केलं किंवा तिला कोणी आमच्या दोघांपैकी केलं की तिला परत सगळ्यांना जाऊन करायचं असतं, ते मिठ्या मारायच्या असतात. तुमचा असा मुलांच्या बाबतीत एक्सपिरियन्स आहे का, मला नक्की सांगा. जेव्हा जेव्हा सुधन्वाला ना सॅटर्डेला पण ऑफिसला जावं लागतं ना, तर तो वीक एवढा मोठा वाटायला लागतो आणि मग एकच संडे असतो तो, म्हणजे वीकेंड असा वाटतच नाही अजिबात. आणि मग खूप तेव्हा नंतर मग ती अशी काही काही कामं पण पेंडिंग राहतात. आमचा तिघांचा एकमेकांसोबतचा टाईम स्पेंड करणं पण खूप पेंडिंग राहतं. आणि पुन्हा लगेचच असं एक दिवसात जेव्हा सुरू होतं ना रुटीन, आता पहिल्यांदा आपल्या आईबाबांना अशीच सुट्टी असायची बघा, शनिवारी पण कामाला जावं लागायचं. पण मधल्या आता काळामध्ये ना सॅटर्डे संडे सुट्टीची इतकी सवय होऊन गेलेली आहे की जर सॅटर्डेला आपल्या घरातल्या माणसाला काम करावं लागलं, आता आपल्याला तर करावंच लागतं, पण त्यांनी आ- त्या लोक ह्या लोकांना, आपल्या घरातल्यांना, नवऱ्याला, मुलांना काही फरक पडत नाही की आपल्याला काम असतं, आपल्याला वीकेंड ॲज सच काहीच नसतो. पण त्यांच्या वीकेंडचा मात्र त्यांना सुट्टी असण्या नसण्याचा आपल्याला फरक नक्कीच पडत असतो. कारण खूप साऱ्या गोष्टी मग चेंज होऊन जातात तेवढ्या एक दोन दिवसामध्ये पण, ज्या आपण प्लॅन आउट केलेल्या असतात. आज आता शनिवार आहे आणि पूर्ण इकडे पुण्यामध्ये पाऊस खूप लागलेला आहे दुपारपासून. एवढं आधी असं खूप वारं वारं सुटलं पंधरा वीस मिनटं आणि मग नंतर खूप पाऊस लागलेला आहे. त्याच्यामुळे इतकं दमट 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 वाटतंय ना सगळीकडे वातावरण एकदम असं. आणि इथे आत्ता ग्राउंड फ्लोअरला राहत असल्यामुळे ते जास्त फील होतं आहे. जेवढं आपण उंचावर राहतो ते जास्त नाही वाटत, पण ग्राउंड फ्लोअरला ना ते जास्त फील होतं. आता एवढ्या सगळ्या कपड्यांच्या वाळल्यानंतर घड्या करणं हा सुद्धा एक खूप मोठा टास्क आहे. तो आता उद्या परवामध्ये कसा थोडा थोडा स्टेप बाय स्टेप कपडे वाळतील फॅनखाली तसा होणार आहे. आता खूप उशीर पण झालेला होता, त्यामुळे झोपायचं होतं, त्यामुळे व्लॉग एवढाच केलेला आहे, छोटाच झालेला आहे. पुन्हा भेटते नवीन व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching and bye.